नमस्कार. मी सर्वप्रथम सांगू इच्छिते की इथे मुंबईमध्ये असुरक्षितता नावाची चीज नाहीये, पहिली गोष्ट तर. आणि ज्यांनी कोणी हे असं वाह्यात बोललेलं असेल तर त्यांना स्वतःला स्वतःला कळलं पाहिजे की स्वतः मुंबईमध्ये जर ती काम करते तर रात्रीचे तीन वाजता तिला कोण त्रास देतं का? ती सुद्धा शूट सोडून संपवल्यानंतर ती स्वतः रात्री तीन वाजता पण घरी जात असेल, दोन वाजता घरी जात असेल, त्यावेळेला ती सुखरूप घरी जाते ना? आज तर मराठा मावळे हे मुंबईत आलेले आहेत. अरे माता भगिनींचं रक्षण करते आहे ते, आणि तुम्हाला कसा त्रास होतो या सगळ्यांचा? मला हे आश्चर्य वाटत आहे. हे सगळं वाह्यात बोललं जात आहे. याच्यावरती मुंबईकरांनी पण आणि महाराष्ट्रातल्या आणि तमाम भारतातल्या लोकांनी विश्वास ठेवू नका. हे जे वाह्यात बोललेलं आहे ते परत त्यांना उत्तर देण्यासाठी मी आज इकडे उभी आहे. मी एक स्वतः आर्ट डायरेक्टर आहे. मुंबईमध्ये मी आज जवळजवळ पंधरा वर्ष झालं या इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे. बॉलिवूडमध्ये मी काम करते. ज्या कोणी व्यक्तीने वक्तव्य केलेलं आहे ती सुद्धा बॉलिवूडमध्ये काम करते. तिला मी हे उत्तर देऊ इच्छिते की ताई, तुम्ही जे चुकीचं बोलले आहे ते तुम्ही वाक्य परत घ्या.
पत्रकाराला आपण नका आपण त्याचं कारण सांगतो, त्यांनी
आणि आजपर्यंत तुम्हाला जर मुंबईमध्ये कुणाचा त्रास झाला असेल तर ताई कृपया तुम्ही खूप कमवलात आणि आता घरी बसा.
कालही यांचं चेक करायची वस्तू आणल्या होत्या. त्यांनी शुगर नाही ती वीस दाखवली
काही जाणून बुजून असं केलं जातं किंवा पेरलं जात आहे का?
आणि आपल्या याच्यावर चेक केली त्यांनीच पुन्हा
मुद्दाम मराठा आंदोलकांना बदनाम करण्यासाठी असं षडयंत्र.
मला वाटतं शहाऐंशी काहीतरी आले, अडुसष्ट आले.
हो, मला मी या गोष्टीशी सहमत आहे.
इतकं फालतू वस्तू घेतलं मुंबईचे डॉक्टर म्हणते.
षडयंत्र तर नक्कीच रचत चाललेलं आहे.
आता आता त्यांनी बीपी चेक करायचं मशीन आणलं. ते मशीन आपल्या इकडं नाही का, पायाला लागल्यावर दूर झाल्यावर चिरकाळ्या बांधतो आपण,
जरांगे पाटलांची तब्येत खालावत चाललेली आहे.
मला याबद्दल तर खूपच वाईट वाटत आहे.
तसं बीपी चेक करायचं मशीनला चिरकाळ्या बांधलेल्या आहेत.
जरा कृपया त्यांची प्रकृती बिघडू नये यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या मुंबईकरांनो आणि महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रीय लोकांनो तुम्ही त्यांच्या सुदृढ एक त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करा, गणपती बाप्पाकडे प्रार्थना करा.
ती मावशी हे येणे हवा भरी ती आणि त्यात हवाच बसताना काय कामाचे रे तुम्ही डॉक्टर मुंबईचे? आम्ही गोरगरीब महाराष्ट्रातून मुंबईत येतो दवाखान्यात.
सुमोना सुमोना चक्रवर्ती यांनी आरोप केलेले आहेत.
तुमचे जर अशी सुविधा असतील तर तुमच्यामुळं मरते लोक आमचे, इकडे खेड्यातले लोक मरत नाहीत.
त्या आरोपांकडे कसं बघतोय? महत्वाचं म्हणजे ती या शो मध्ये काम करते कपिल शर्मा शर्मा शो,
मी
त्यांच्याकडे तास नाही नीट नाही, बीपी चेक करायचं व्यवस्थित नाही, शुगर चेक करायचं व्यवस्थित नाही.
अनेकदा तिच्यावरती टीका केली जाते तेव्हा त्या स्त्री म्हणून दुय्यम वागणूक दिली जाते.
कसे लोक त्यांचे नसले ते मोठेपणी
मला प्रश्न कळलेला नाहीये.
सुमोना चक्रवर्ती जी अभिनेत्री आहे, जिने आरोप केलेला आहे की the Kapil Sharma show या शो मध्ये काम करते, तिच्यावरती बऱ्याचदा शो मध्ये
मुंबई दवाखान्यात चला. कशाला मुंबईत चला? काय डॉक्टर आणि काय नाही, त्याचं हेच निघून केलं तर याला काय म्हणते?
टीका केली जाते की मराठी आणि ती मराठ्यांवरती आरोप करते.
आणि याला काय म्हणते ते बॉक्साला गल्फ.
बघा कसं आहे, बॉलिवूड हे खूप म्हणजे दाखवायची दुनिया वेगळी आणि खरी दुनिया वेगळी असते.
हा, ही गल्फ आणि डॉक्टरकडून खाली काढा काढा. डॉक्टर असायला काय दुखत म्हणून हवा कसं काय भरायला त्याला हे पडलेलंच माहित नाही.
जे त्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्यांनाच माहिती आहे, जवळ काम करतात, त्या जवळजवळ काम करतात त्यांनाच माहिती आहे की बॉलिवूड हे काय आहे, इंडस्ट्री काय आहे ते.
अरे हे सत्य आहे राव, काय सांगावं आता तुम्हाला. मीडिया समोर तिथं मीडिया आहे. असं नाही कसं व्हायचं बरं सांगा मला तुम्ही. आमचा जीव
मग मला काय वेगळं सांगण्याची गरजच नाहीये.
डॉक्टराजवळ व्यवस्थित काय नाही, काय अवघड आहे.
जे वरच्या पदावर पर्यंत जातात त्यांना काय ते केल्याशिवाय ते पुढे जात नाहीत.
जाऊ तिकडं, त्यांच्याकडून नाही तपासायचं मला, आपल्याकडून नाही तपासायचं.
म्हणून मला कुणाच्या पर्सनल त्यांच्या आयुष्याशी मला काहीच बोलायचं नाहीये.
जाऊन दे, करून दे, काय करत नाही आपल्याकडून, जाऊन दे.
फक्त मला एवढंच उत्तर द्यायचं आहे की ज्या कोणी चुकीच्या व्याख्यान करत आहेत त्यांनी ते थांबवावं.
सरकारला कळा, सरकार मुद्दाम असले लोक पाठवतात, पाठवून काढते काढते. मी तुम्हाला उठत नाही, सगळ्या माझ्या अंमलबजावणी झाल्याशिवाय.